नमस्कार मंडळी, नमस्कार, नमस्कार, नमस्कार. सर्व बंधू भगिनींना श्री साष्टांग नमस्कार. आजचा जो विषय घेऊन आलो ना मित्र आपल्यासमोर, आजचा विषय खरंच हृदयाला पाझर फोडणार आहे, हृदयाला पिळून टाकणार आहे. समाजामध्ये काय काय घडून राहिले, काय काय नाही घडून राहिले, याच्याकडे आपलं ध्यान नाही. खरं सांगतो, आपलं ध्यान नाही म्हणून हे प्रसंग घडतायत. आजचा जो प्रसंग तुम्ही थंबनेल बघितला, थंबनेल बघून तुम्ही जे व्हिडिओ बघू राहिले ना, खरंच हा एक प्रसंग वाईट प्रसंग आहे. आणि असे प्रसंग सर्रासपणे गावोगाव, गल्लोगल्ली, शहर वस्ती सगळ्याकडे घडताना दिसत आहेत, सर्वत्र आहे. तुम्ही बघत असाल पेपरलं याच घटना, अत्याचार घडला, ठेसून मृत्यू. टीव्हीवर त्याच घटना, अमुक अमुक मुलीवर बलात्कार करून कत्तल करून फेकून देण्यात आले. यूट्यूब चॅनल आहे ना, यूट्यूबला तुम्ही जर पाहत असाल मोबाईलवर, ह्याच गोष्टी सगळीकडं सुळसुळाट याच गोष्टीचा. जिकडं पहा तिकडं, तुम्ही जिकडं नजर फिरवसान तिकडं सर्वत्र सगळीकडं लहान मुलगी असल, किशोरवयीन, मग तिची आई असल, सर्वत्र आईवर बलात्कार, आईची हत्या, चिमुरडीवर बलात्कार, चिमुरडीची हत्या. किती किती ठिकाणी, किती किती ठिकाणी आपण वाचतो, ऐकतो. जिकडं पाहाल तिकडं हवालदिल करणाऱ्या गोष्टी सगळीकडं घडताना आपल्याला दिसतात. दिसतात का नाही? त्याच्यासाठी आपण जर विचार केला, खरं खरंच जर विचार केला, तर त्याला जिम्मेदार हे कोणीच नाही आहे. जिम्मेदार कोणी नाही, जिम्मेदार आपण स्वतः आहे. छातीवर हात ठेवून सांगतो, जिम्मेदार आपण स्वतः आहे. कारण या गोष्टीला खत पाणी जे घालतो ते आपण घालतो. साधी गोष्ट नाही हे. इतकुल्या इतकुल्या लेकरावर बलात्कार, 2-2, 4-4 वर्षाच्या लेकरावर बलात्कार. मागं ते एक घटना आलती, 6च महिन्याच्या बारीक चिमुरडीवर बलात्कार. ही बलात्कार करण्यायोग्य वस्तू आहे, गोष्ट बलात्कार करण्याजोगी आहे. अरे हरामखोर, या नराधमायला फाश्या देऊन याला काय सांगाव, यायला फाशीची बी सजा कमी होईल. कारण ते चिमुरडे लेकरं फुलं, मुलं ही देवाघरची फुलं, ही लहान लहान एवढी टवटवीत फुलं या हरामखोरायला याचा उपभोग घ्यावाच कसा वाटतो? यायला कुठली सजा नाही, त्यायला याच्यापेक्षाही वेगळी सजा पाहिजे की तडफडून तडफडून मारले गेले पाहिजे असे नराधम हरामखोर.
पण त्याच्यामध्ये आपली सुद्धा चूक आहे. कशी आहे काय हे जरा थोडक्यात सांगतो. एक साधी गोष्ट आहे, आपलं लेकरू शाळेत जातंय. आमच्या गावाकडची गोष्ट, लेकरू शाळेत जातंय, छोटं 5-6 वर्षाचं, त्याची आई शेजारच्या मुलाकड त्याचा डबा ठेवते की बाबू तू कॉलेज कुमार, तू कॉलेजहून जेव्हा येशील ना 1-1.5 वाजता कॉलेज सुटल्यावर, तू घरी आल्यानंतर आमची बबली 2 वाजता येईन शाळेतून. आमची बबली 2 वाजता शाळेतून घरी येईन, तिच्याजवळ हा डबा दे, तिला इथं खाऊ दे, नाही तर तिला घरी तिच्या खाऊ दे, ही चाबी घे, तिला जर चाबीची गरज पडली तर चाबी दे. बरोबर आहे. आमच्या मागं 17 काम आहे आमचे, पण आमच्या 17 कामाचा परिणाम आमच्या लेकराला कशा प्रकारचा भोगाव पडतोय हे तुम्ही बघताय. तुम्ही सांगा, यंग जनरेशनचा पोरगा कॉलेज कुमार कॉलेजहून 1:30 वाजता घरी येतोय, त्याला सांगितलेलं आहे शेजारणीनं आमची बबली येईन, तिला हा डबा द्या, घराची चाबी जवळच दिलेली. मग यंग जनरेशनचं गरम रक्ताचं लेकरू कॉलेज कुमार, त्याच्याकडं तुमची बबली धाडायची जेवायला, बरोबर वाटते? बरोबर आहे? कसे नाही? अहो तुपाचं मडकं आहे राव, तुपाचा डबा आहे, इष्ट्याजवळ गेल्यानंतर तो पगळायला लागणार आहे. याची काळजी आपण आपली झक मारून घ्यायला पाहिजे. काही काही माता, काही काही लेकराच्या माई तर इतक्या बेकार आहे. गल्लीतला कोणी जर असन थोडा गोड बोलत असन तर तो दररोज दररोज घरी येऊन बसत असन तर मस्त काकी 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 मस्त चालतं बरं, काकीला बी मस्त वाटतंय. बबलीला शाळेत नेऊन सोड, बबलीला घेऊन ये, रस्ता क्रॉस करून दे, स्कूटीवर घेऊन जाय, कधी पायंदळी घेऊन जाय. हे पोरीच्या त्या लेकराच्या माई मोठ्या खरतड्या खोडीच्या वाईट खोडीच्या एखाद्या पोराला हाताशी धरतात आणि तिथून पुढे हे प्रकरणं घडतात. कारण घरी येणं जाणं असतंय, गरम रक्त असतंय आणि ह्या असे लेकरं खूपसुरत टवटवीत, ह्या कळ्या टवटवीत कळ्या जर एखाद्या अशा वाईट खोडीच्या हरामखोर नराधमाच्या नजरेस पडल्यानंतर त्या चुरगळा झाल्याशिवाय राहणार नाहीत. याला आपण ध्यानात ठेवलं पाहिजे. आपण खास मी तर म्हणतो ह्या गोष्टी ज्या घडतात ना ते पालक अज्ञानी की त्याने याचा अभ्यास केला नाही. कोणताच मुलगा आपल्या घरी नाहीतर न लेकरू आहे ना, आपल्या घरी मुलगी आहे ना, या गोष्टीपासून सावधानी बाळगायची. कोणता मुलगा आपल्या दारातून चार चकरा मारू राहिलाय, कोणता मुलगा आपल्याला मामी मामी काकी काकी म्हणून आपल्याला मस्का मारू राहिलाय, आपल्या घरी तीनदा येणं जाणं काय कामाचं आहे, याचे नेमकं आपल्याशी काय काम आहे, हे ह्या बाया विचार करत नाही. यायचं फक्त एकच असतंय की बा मुलगा बरा आहे, दिदीला सोडायला जातोय, दिदीला घेऊन घरी येतोय, कधी गाडीवर जातोय, कधी पायंदळी जातोय, आपल्या कामी पडतोय, हांडा भरून आणतोय, गॅसचं टाकं भरून आणतोय, आरोचा जार भरून आणतोय पाण्याचा. यायचे कामं होतात म्हणून ह्या बाया अशा लेकराला जवळ धरतात. ह्या बायासुद्धा तितक्याच कारणीभूत आहे, यायला सुद्धा माफ केलं नाही पाहिजे. कारण समाजामध्ये ह्या ज्या गोष्टी घडू राहिल्यात ना, त्या डायरेक्ट इनडायरेक्ट घडत नसतात. कुठलाच लाईट हा डायरेक्ट लागत नाही. मेन आर्थिंग एक झाल्याशिवाय शॉर्ट सर्किट होत नाही. ह्या बाया त्याला कारणीभूत आहे. माणसं कमी कारणीभूत आहे पण बाया जास्त कारणीभूत आहे. आणि पूर्वीपासून चालत आलंय, मुलगी असन बाई असन, समाज हा पूर्वीपासून या बाईच्या जातीवर अत्याचार करत आलाय. बाईची जात ही गुलाम म्हणून वापरण्यात आली. पण आता आपण सुशिक्षित आहोत, आपण अज्ञानी नाही, आपण सुज्ञान आहोत. आपल्याला खरं काय खोटं काय समजतंय. बाईच्या जातीकड आणि माणसाच्या जातीकड सेम अधिकार आहेत, काही फरक नाही. आपण त्यांना गुलाम म्हणायचं कशासाठी आणि अत्याचार करायचा कशासाठी, हे आपल्या ध्यानात यायला पाहिजे. तुम्हाला सांगतो, तुम्ही जर वेळीच जर या गोष्टीचा अभ्यास केला नाही, वेळीच जर तुम्ही या गोष्टीला आवर घातला नाही, तर एक दिवस अशात कितीतरी चिमुरड्या बलात्कार करून ठेसून मारल्या जातील. जर वेळीच ओळखलं नाही तर कितीतरी नराधम अशा त्या मुलीच्या आईला सुद्धा, त्या बाईला सुद्धा बलात्कार करून ठेसून मारल्याशिवाय राहणार नाही. किती किती घटना आपण टीव्हीवर पाहतो, पेपरात पाहतो, मोबाईलवर पाहतो. किती किती लोक, अहो एकशे एक, 150-150 लोक एका बाईवर रेप करतात राव, एका बाईवर बलात्कार करतात, नंतर ठेसून मारतात. कितीही हैवानी, कितीही राक्षसी वृत्ती, तोबा तोबा तोबा. विचार करू नये. पण या गोष्टीला जितका माणूस जिम्मेदार आहे भाऊ, तितकीच बाईची जात बी जिम्मेदार आहे. दोन्ही शिवाय ही गोष्ट घडत नाही. पण सावध व्हा मित्रांनो, बहिणी हो, तुम्ही बी सावध व्हा, या गोष्टी घडू देऊ नका. अरे किती चिमुरड्या अशा भरडू देता, कितीक लहान लहान लेकरावर अजून सुद्धा बलात्कार होऊ देता, कितीक मुलीला अजून ठेसून मरू देता. तुम्ही हुशार व्हा मावल्या हो, तुम्ही हुशार व्हा बंधू हो. ह्या अशी जी अवलाद आहे, ही नराधम, हे भ्याड वृत्तीचे, हे म्याड वृत्तीचे, हे जे हरामखोर वृत्तीचे मुलं जन्माला आलेले आहेत, हे आपल्या भोवती हिंडतेत, सभोवताली आपल्या वावरतेत, यायला ओळखा. तुमच्याजवळ तेवढी बुद्धी आहे, पण तुम्ही धरसोड करता. माहिती आहे तुमच्या मागं भरपूरसे काम आहे, कामाचा तणाव आहे, आपण आपल्या जिंदगीशी निगडीत आहे, सगळे आपापल्या गोष्टीला धरून येत. पण हा पण अभ्यास करा. जर तुम्ही हा अभ्यास केला तर तुमचा अभ्यास वाया जाणार नाही. कितीतरी लेकरं वाचतीन, कितीतरी कोमेजलेली टवटवलेली फुले कोमजणार नाहीत, याची तुम्ही काळजी घ्या मित्रांनो. चला, काय हरकत नाही, खूप बोलायजोगं आहे पण वेळ कमी आहे. जास्त जर सांगत सुटलं तर दिवस पुरणार नाही. म्हणून असो मित्रांनो, तुम्ही तुमची काळजी घ्या, आपल्या चिमुकल्याची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या, आपल्या जवळच्या आसपासच्या सर्व जनतेची काळजी घ्या. चला, काय हरकत नाही मित्रांनो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट मात्र नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला, काय हरकत नाही, भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत धन्यवाद.